आनंददायी शनिवार उपक्रम दप्तरविनाशाळा दिनांक एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस वार शनिवार रोजी घ्यायचे उपक्रम. या ठिकाणी कोणकोणते उपक्रम घ्यायचे ते या ठिकाणी आपण पाहूया. स्तर एक मध्ये इयत्ता पहिली ते दुसरीसाठी एक बोलणारी फिंगर पपेट, दोन परिसर भेट किंवा निसर्ग भेट. स्तर दोन मध्ये इयत्ता तिसरी ते पाचवी साठी एक बिंदू जोडून पूर्ण करूया आरशातील प्रतिमा, दोन कागदकाम किंवा ओरिगा ओरिगामी किंवा घडीकाम. स्तर तीन मध्ये इयत्ता सहावी ते आठवी साठी एक सर्वांगासन व्यायाम आणि दोन चला निसर्ग मित्र बनूया. याचं वर्णन आपण सविस्तर पाहूया. या ठिकाणी आपण पहिला उपक्रम पाहणार आहे बघा, बोलणारी फिंगर पपेट. यासाठी आवश्यक साहित्य काय लागणार आहेत? कार्डशीट, स्केच पेन अथवा रंगकामाचे साहित्य, कागद, डिंक. या ठिकाणी शिक्षक कृती काय? तर शिक्षक कार्डशीट पेपरच्या मदतीने एका अर्ध गोलाकारापासून बोटावर बसेल असा कागदी शंकू तयार करून दाखवतात. बोटावर शोभेल एवढ्या आकारात आवडत्या पशु पक्षी कार्टूनच्या चेहऱ्याचे चित्र काढतात. काढलेला चेहरा चित्र योग्य रंगात रंगवितात. रंगवलेल्या चेहऱ्याची बाह्य रेषा कात्रीच्या सहाय्याने कापून घेतात. तयार झालेला चेहरा अगदी शंकूच्या वरच्या बाजूला डिंकाच्या सहाय्याने चिकटवतात. उपरोक्त सर्व कृती सर्व विद्यार्थ्यांना दिसेल या पद्धतीने दर्शवतात. फिंगर पपेट पूर्ण झाल्यावर शिक्षक बोटे उंचावून, नाचवून आणि आवाजात बदल करून सादरीकरण करतात. उदाहरणार्थ बघा, मुलांनो नमस्कार, मी कापडा मी मी कपडा कात्रीने करा करा कापतो, मशीनवर भराभरा शिवतो, माणसांना घालायला देतो. सांगा बरं मी कोण? एकदम बरोबर, मी आहे टेलर. अशा प्रकारे आपल्याला हा उपक्रम घ्यायचा आहे. यामध्ये बघा, विद्यार्थ्यांना कार्डशीट, स्केच पेन, डिंक उपलब्ध करून देतात. त्यांना स्वतःच्या आवडीने आवडता पशु पक्षी कार्टूनचा चेहरा काढून तो रंगवायला सांगतात. फिंगर पपेट तयार झाल्यावर एक एक विद्यार्थ्याला बोलवून बोट हवेत नाचवून आवाज बदलून सादरीकरण करायला सांगतात. वर्गातील चार चार विद्यार्थी गट करून प्रत्येक गटाला एक विषय देतात, त्यावर सादरीकरण करायला सांगतात. उदाहरणार्थ प्राण्यांची शाळा, पक्ष्यांची सहल. विद्यार्थी कृती काय करतात? तर विद्यार्थी कार्डशीटच्या मदतीने बोटात बो बोटात घालता येईल या प्रकारे शंकू तयार करणे, आवडत्या पशुपक्षी कार्टूनचा चेहरा काढून स्केच पेन अथवा रंगाने रंगवणे, पपेट तयार करणे या सर्व कृतीचे निरीक्षण करतात. विद्यार्थी शिक्षकाचे सादरीकरण पाहतात. कागद डिंकापासून स्वतःच्या बोटावर अंगठ्या अंगठ्यावर बसेल असा शंकू तयार करतात. स्केच पेन रंगाने कार्डशीटवर आवडत्या पशुपक्षी कार्टूनचा चेहरा काढून स्केच पेन अथवा रंगाने रंगवितात. कार्डशीटच्या शंकूवर तयार केलेले पशुपक्षी कार्टूनचा चेहरा चिकटून पपेट तयार करतात. क्रमाने तयार केलेल्या फिंगर पपेटनुसार वैयक्तिकरित्या सादरीकरण करतात. शिक्षकांनी दिलेल्या विषयावर गटात विचार करून सामूहिकपणे सादरीकरण करतात. इतर सर्व विद्यार्थी सादरीकरण करणाऱ्या विद्यार्थ्याचे निरीक्षण करतात आणि प्रोत्साहन देतात. अशा प्रकारे तो पहिला उपक्रम पाहिला. आता दुसरा उपक्रम या ठिकाणी पाहूया, परिसर भेट किंवा निसर्ग फेरी. यामध्ये आवश्यक साहित्य काय लागणार आहे? तर भिंग, नकाशा, कीटकांचे फोटो व नावे असलेला तक्ता इत्यादी.
शिक्षक कृती काय? तर शिक्षक आपल्या शाळेच्या परिसरातील नदी या ठिकाणी भेट देण्याचे नियोजन करतात आणि त्या ठिकाणी सर्वसाधारणपणे आढळणाऱ्या पक्षी पक्षी कीटक यांची माहिती संकलित करतात. आवश्यकतेनुसार इतर शिक्षकांची मदत घेऊन इयत्ता पहिली आणि दुसरीच्या विद्यार्थ्यांना परिसर भेट दरम्यान काय निरीक्षण करायचे याबाबत सविस्तर सूचना देतात. नियोजनाप्रमाणे परिसराला भेट देऊन विद्यार्थ्यांना फळझाडे, फुलझाडे, वृक्ष, मातीचा रंग, कचरा, प्लॅस्टिकच्या वस्तू, प्राणी, पक्षी इत्यादीचे निरीक्षण करायला सांगतात. सजीव आणि निर्जीव घटक यांची यादी करायला सांगतात. परिसर भेट दिल्यानंतर विद्यार्थ्यांना परिसरात कोणकोणत्या वस्तू आढळून आल्या याबाबत प्रश्न विचारून व नंतर सजीव आणि निर्जीव घटकाचे वर्गीकरण करण्यास सांगतात. याबाबत विद्यार्थ्यांशी संवाद साधतात. विद्यार्थ्यांशी प्रतिसाद देऊन त्यांच्या नोंदी करून घेतात. विद्यार्थी कृती काय करतात? तर विद्यार्थी परिसर भेट उपक्रमामध्ये सहभागी होतात. विद्यार्थी परिसर भेटी दरम्यान विविध सजीव आणि निर्जीव वस्तूंचे काळजीपूर्वक निरीक्षण करतात. गटामध्ये किंवा आपल्या मित्रमैत्रिणीसोबत परिसर भेटी दरम्यान त्यांना दिसलेले पाळीव प्राणी, पक्षी, प्लॅस्टिकच्या वस्तू, फळ फळझाडे, फुलझाडे या घटकाबाबत संवाद साधतात. विद्यार्थी शिक्षकांनी विचारलेल्या प्रश्नांना प्रतिसाद देतात. या ठिकाणी पुढचा उपक्रम पाहूया. बिंदू जोडून पूर्ण करू या आरशातील प्रतिमा. या ठिकाणी आवश्यक साहित्य लागणार आहेत वही, दोन पेन, खडू, फळा, आसन व्यवस्था. शिक्षक कृती काय करतात? तर शिक्षक फळ्यावर चार बिंदूंच्या चार ओळी काढतात. विद्यार्थ्यांना अशा प्रकारे वहीवर चार टिंबाच्या चार ओळी काढायला सांगतात. दोन्ही हातात खडू घेऊन हात न उचलता दोन दोन बिंदू आडवे उभे असे क्रमाने जोडतात. पुन्हा हीच कृती वेगाने करून दाखवतात. नंतर विद्यार्थ्यांना दोन्ही हाताचा एकदाच वापर करून रेषा काढून बिंदू क्रमाने जोडायला सांगतात. पुन्हा हीच कृती वेगाने करायला सांगतात. शिक्षक फळ्यावर खडूने दोन्ही हातांचा वापर करून बाहुलीचे चित्र काढून दाखवतात. विद्यार्थ्यांना कृतीचे निरीक्षण करायला सूचना देतात. वहीवर आवडीप्रमाणे दोन्ही हाताने बाहुलीचे रेखाटन करायला प्रोत्साहित करतात. हीच कृती पुन्हा वेगाने करून घेतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय? तर विद्यार्थी वहीवर चार बाय चार चे बिंदू काढतील आणि शिक्षकाच्या सूचनेप्रमाणे दोन्ही हाताचा एकदाच वापर करून सुरुवातीचे दोन बिंदू जोडून रेषा क्रमांक एक काढतील. तसेच नंतर रेषा दोन, तीन, चार, पाच, सहा, सात अशा प्रकारे बिंदू जोडून आरशातील प्रतिमा तयार करतात. विद्यार्थी दोन्ही हातात पेन धरून वहीवर बाहुली अथवा आवडीचे चित्र रेखाटतात. तीच कृती वेगाने करून दाखवतात. अशा प्रकारे हा उपक्रम आहे. त्याच्यानंतर बघा, कागद काम, ओरिगामी किंवा घडीकाम. यासाठी आवश्यक आवश्यक साहित्य काय लागणार आहे? तर घोटीव कागद, कार्डशीट पेपर, मोजपट्टी, घड्याचे प्रकार दर्शवणारा व्हिडिओ. तर शिक्षक कृती काय करतात? तर शिक्षक घोटीव कागद किंवा कार्डशीट पेपरच्या सहाय्याने मासा, होडी, बेडूक, फुलपाखरू, कुत्रा, कुत्र्याचा चेहरा, ससा, विमान यापैकी काही वस्तू बनवण्याचे प्रात्यक्षिक विद्यार्थ्यांना दाखवतात.
विद्यार्थ्यांना त्यांच्या आवडीचे कागदकाम, घडीकाम करण्याची संधी देतात. विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या वस्तूचे प्रदर्शन भरवतात. विद्यार्थी कृती काय? तर विद्यार्थी शिक्षकांचे कागदी वस्तू बनवण्याचे प्रात्यक्षिक पाहतात. शिक्षकांच्या सूचनेनुसार व प्रात्यक्षिकेप्रमाणे विद्यार्थ्यांनी कागदकाम, घडीकाम करतात. सूचनेनुसार कागदकामातून आवडी वस्तू तयार करतात. शिक्षकांच्या सूचनेनुसार प्रदर्शन वस्तू मांडतात व इतर विद्यार्थ्यांना वस्तू देखील निरीक्षण करतात. पुढचा उपक्रम पाहूया, सर्वांगासन व्यायाम. यासाठी आवश्यक साहित्य लागणार आहे योगासन पट्टी. शिक्षक कृती काय करतात व्यायामासाठी? तर शिक्षक सर्वांगासनाचे प्रात्यक्षिक करून दाखवतात. सर्वप्रथम शिक्षक आसन पट्टीवर पाय जमिनीवर समांतर ठेवतात. त्यानंतर नव्वद अंशात कोनात पाय वर घेतात. त्यानंतर एकशे ऐंशी कोनात पाय हाताचा आधार घेऊन पाठीमागे घेतात. त्यानंतर नव्वद अंशात कोणाचा पाय वर घेतात व पाठीला हाताचा आधार देतात. विद्यार्थी कृती काय? तर जसे शिक्षकांनी कृती केली तशीच विद्यार्थी या ठिकाणी कृती घडवून आणतात. या ठिकाणी नंतर पुढचा उपक्रम पाहूया, चला निसर्ग मित्र बनूया. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता बघा, आवश्यक या ठिकाणी आवश्यक साहित्य काय लागणार आहेत? खडू, फळा, प्रोजेक्टर इत्यादी. शिक्षक कृती काय? तर इयत्ता सहावी ते आठवीच्या वर्गातील जिज्ञासू व आवड असणाऱ्या विद्यार्थ्यांचा सहभाग घेऊन निसर्ग मित्र मंडळ स्थापन करतात. या मंडळामार्फत सर्पमित्र व्याख्यान या पर्यावरणपूरक उपक्रमाचे आयोजन करतात. परिसरातील सर्पमित्राशी संपर्क साधून त्याचे व्याख्यान, मुलाखतीचे आयोजन करतात व आवश्यक पूर्वतयारी करतात. शिक्षक विद्यार्थ्यांच्या मदतीने नियोजित शनिवारी व्याख्यान व्याख्यानासाठी पोस्टर्स, घोषवाक्य लावून वातावरण निर्मिती करतात. सर्पमित्र विद्यार्थ्यांना सापांच्या जाती, सापाविषयी असलेल्या अंधश्रद्धा, सापाविषयी शास्त्रीय ज्ञान, सापांचे सापाचे अन्न साखळीतील महत्व, त्यांच्यापासून स्वतःचा बचाव कसा करावा याबाबत मार्गदर्शन करतात. सर्पमित्र विद्यार्थ्यांच्या शंकांचे समाधान करतात. शिक्षक व्याख्यान संपल्यानंतर विद्यार्थ्यांना अधिक माहितीचे संकलन करायला सांगतात व त्याविषयी सूचना देऊन समारोप करतात. अशा प्रकारे आपल्याला हे उपक्रम घ्यायचे आहेत. याच्या दोन्ही पीडीएफ मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. अशाच प्रकारची व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.